राज्यात सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे. आता अजित पवार यांची ही जनसन्मान यात्रा मुंबईत पोहोचणार आहे. विशेष म्हणजे अजित पवारांच्या यात्रेमध्ये आणि राष्ट्रवादीच्या स्टेजवर माजी मंत्री नवाब मलिक उपस्थित राहणार आहेत. काही महिन्यांपूर्वीच नवाब मलिक यांच्या महायुतीतील प्रवेशावरून देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे फडणवीस यांचा विरोध डावलून नवाब मलिक राष्ट्रवादीच्या स्टेजवर उपस्थित राहणार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी SagarKulkarni आहेत आपल्यासोबत. सागर, आपण पाहतोय नवाब मलिक यांना बेल मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी देखील पत्र लिहिलं होतं, त्यानंतर ते वातावरण शांत झालं होतं. मात्र आता जनसन्मान यात्रेमध्ये नवाब मलिक पुन्हा येत आहेत असं कळतंय. त्यामुळे फडणवीस यांचा विरोध खरं तर असताना देखील नवाब मलिक या ठिकाणी पाहायला मिळू शकतायत. फडणवीसांना कुठेतरी डावललं जाण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. सविस्तर अपडेट्स द्याल.
आज अजित पवार यांची जनसन्मान यात्रा मुंबईत येते आहे.
हम्म
प्रामुख्याने दोन विधानसभा मतदारसंघामध्ये ती जात आहे. एकतर बाबा सिद्दीकी यांच्या मुलाचा म्हणजे झिशान सिद्दीकी यांचा जो वांद्रे आहे, मातृश्री निवासस्थान या मतदारसंघामध्ये आहे, इथे ती असेल.
हम्म
आणि दुसरी असणार आहे ती म्हणजे चेंबूर, की जो नवाब मलिकांच्या मतदारसंघामधला एक भाग आहे.
हम्म
नवाब मलिक गेल्या काही दिवसांमध्ये नेमकी भूमिका काय घेत आहेत याची चर्चा होती, पण वारंवार अजित पवार यांनी खुल्या पद्धतीने समर्थन नवाब मलिकांचं केलेलं आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये नवाब मलिकांचा मुद्दा फार गाजला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट उघड पद्धतीने अजित पवारांना पत्र लिहून स्वतःची नाराजी व्यक्त केली होती.
हम्म
त्यानंतर नवाब मलिक भूमिका काय घेत आहेत की अजित पवारांबरोबर सोबत राहणार की शरद पवारांबरोबर जातील, अशी एक खूप जोरदार चर्चा सुरू होती. पण आजच्या या सना मलिक जी नवाब मलिकांची मुलगी आहे यांनी सोशल माध्यमांवर एक व्हिडिओ काही रिलीज केलेले आहे, त्याच्यामध्ये नवाब मलिक आणि सना मलिक ह्या आवर्जून या यात्रेची पूर्वतयारी करत असतानाचे व्हिडिओ आहेत. याचा अर्थ नवाब मलिक हे कदाचित भविष्यामध्ये निवडणूक लढवत नसतील तर सना मलिक ह्या त्यांची मुलगी या अणुशक्ती नगरमधून उमेदवार असतील. मुळात अजित पवारांसाठी मुंबईमधले हे दोन्ही उमेदवार मुस्लिम बहुल भाग आहेत आणि मुस्लिम चेहरा प्रतिनिधित्व करणार आहेत.
हम्म
एका बाजूला महायुतीमध्ये हिंदुत्वाची भूमिका घेणारे आणि दुसरीकडे मुस्लिम विरोधी असे एक चित्र तयार केलं गेलं जात होतं. अशा परिस्थितीमध्ये मात्र अजित पवारांनी नवाब मलिक आपल्या सोबतच आहेत हे ठासून सांगितलं आणि आज हे सिद्ध होताना दिसून येते. आता मुळात सुप्रीम कोर्टाच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्यानुसार नवाब मलिकांना भाषण किंवा प्रसार माध्यमाशी संवाद करता येणार नाही या, पण सना मलिक ह्या यावेळेस भाषण करतील, नवाब मलिक हे सोबत राहतील अजित पवारांबरोबर.
हम्म
त्यामुळे नवाब मलिकांविषयी जे प्रश्न उपस्थित केले गेले होते महायुतीमधून त्याच्याबाबत राष्ट्रवादीच्या अजित पवारांची भूमिका आहे की नवाब मलिक हे आमचे आहेत, आमच्या पक्षाची भूमिका वेगळी आहे आणि भाजपाची भूमिका ही वेगळी आहे. आमची यात्रेमध्ये नवाब मलिक असणं हे साहजिक आहे, हे काय फार वेगळं आहे अशातला भाग नाही आहे. पण चर्चा सुरू होते ते महायुतीतल्या मित्रपक्षांचं काय आणि त्यांचं स्टँड, त्यांची भूमिका काय त्यावर.
निश्चितच सागर, त्यामुळे आजच्या कार्यक्रमावरती सर्वांचंच लक्ष असणार आहे. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.